नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टनंतर बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी कमेंट केलं की सर, रायप्पा महारांविषयी तुम्ही बोला. तर रायप्पा महार हे जे पात्र आहे, दुर्दैवाने जसं आपल्याला होता जीवा म्हणून वाचला शिवा हे माहीत आहे. शिवरायांच्या जीवनात बाजीप्रभू देशपांडे, नंतर इन अनेक अनेक प्रकारच्या सरदारांचे नावं येतात, जीवा महाला. तर तसं शंभूराजांच्या जीवनातले जे महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्याबद्दल लोकांना माहीत नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत नाही, देशातल्या तर जाऊ द्या. आणि हे चित्रपट वगैरे जे येतात हे काही इतिहास नसतात, ते एक ड्रामाटायझेशन असतं आणि काही लोकांचे त्याच्यात अजेंडे पण असतात. त्यांना ह्या महत्त्वाच्या घटनांशी की ज्या सामाजिक आणि ऐतिहासिक दृष्टीने फार मोलाच्या असतात त्याच्याशी फार घेणं नसतं. त्यांना फक्त ड्रामाटाईज आणि मेजर जो त्यांचा हे आहे, ग्रुप आहे, क्लायंट ग्रुप, त्याला अट्रॅक्ट करणारा असा एक चित्रपट निघतो. तशाच कादंबऱ्या पण असतात. काय बाबासाहेब पुरंदरे असतील, मागे छावा कादंबरी आली होती ती असेल, विश्वास पाटील आणि जे कोण ज्यांनी कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, ह्या काही ऐतिहासिक सत्य नसतात. त्या सत्य त्या इतिहासातले पात्र घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये बरेचसे त्यांच्या तोंडून वाक्य टाकतात आणि बरेचसे प्रसंग पण मॅनिप्युलेटेड असतात, त्याला काय आधार नसतो. आणि शिव इतिहासाच्या बाबतीत दुर्दैव असं आहे की हा मॅक्सिमम जो इतिहास आहे हा ब्राह्मणवादी लेखकांनी लिहिला आहे. म्हणजे सुरुवाती चिटणीस बखरपासून राम गणेश गडकरी, सावरकर आणि हे सगळे जे लोक आहेत यांनी त्यांच्या दृष्टीने तो ब्राह्मणवादी अजेंडा डोक्यात ठेवून सगळा इतिहास लिहिलेला आहे. प्रत्यक्ष समकालीन जे पुरावे असतात त्याच्यामध्ये हे रायप्पा महार येतात. रायप्पा महार हे खूप महत्त्वाचं व्यक्तिमत्व, जीवलग मित्र संभाजीराजांचे होते, अंगरक्षक होते. तर मी परत प्राध्यापक नामदेवराव जाधव यांच्या पुस्तकात हा रेफरन्स म्हणजे चॅप्टर्स दिले त्यांनी रायप्पा महारावर. मी पुन्हा आवर्जून तुम्हाला सांगेन की हे पुस्तक तुम्ही घ्या, याच्यामध्ये बरेचसे महत्त्वाचे गोष्टी, ऐतिहासिक संदर्भ आलेले आहेत. तर ज्योत्याजी केसरकर आणि रायप्पा महार हे दोघं महार समाजाचे होते आणि अंगरक्षक होते, मित्र देखील होते त्यांच्या जवळचे, आणि हे जीव द्यायला तयार असायचे. त्याचं उदाहरण जे आहे त्यांनी दिलेलं आहे की जंगलामध्ये एकदा शंभूराजे वाघाची शिकार करायला गेलेले होते. त्यावेळेला तो वाघ जो आहे त्यानेच संभाजीराजांवर झेप घेतली आणि तो संभाजीराजांवर हल्ला करत होता वाघ. तेवढ्या वयामध्ये म्हणजे जर तिथे त्यांना मदत मिळाली नसती तर ते कदाचित जीवघेणं झालं असतं त्यांच्यासाठी. परंतु यांनी रायप्पा महाराने धारदार तलवारीने, शस्त्राने त्या वाघाला वाघावर हल्ला केला आणि शंभूराजांना वाचवलं. आपण अनेकदा शंभूराजांचा वाघासोबत चित्र दाखवतो बघा, त्यांचं तोंड फाडताना वगैरे वगैरे. तर ह्या याच्यामध्ये बरंचसं ड्रामाटायझेशन असतं, क बरेचसे जे कलाकार असतात ते आपल्या कल्पनांनी ते करतात, परंतु हा ॲक्च्युअल प्रसंग हा असा आहे की इथे रायप्पा महाराने शंभूराजांचा प्राण वाचवला होता आणि तेव्हापासून त्यांची मैत्री जास्त अजून घट्ट झाली. तर रायप्पा महार हा अंगरक्षक होता आणि सावलीप्रमाणे तो शंभूराजांसोबत राहिला. म्हणजे खरं म्हणजे तो म्हणू नये त्यांना, ते म्हणावं, ते महान व्यक्तिमत्व आहे, कारण हे शहीद झालेलं आहे स्वराज्याच्या रक्षणासाठी, शंभूराजांचे प्राण वाचवण्यासाठी. मग ते पन्हाळ्यावर जेव्हा शंभूराजे कैदेत होते, वेगवेगळ्या मोहिमांवर गेले, वेगवेगळ्या युद्धांवर गेले, प्रत्येक ठिकाणी शंभूराजांप्रमाणे सावलीप्रमाणे होते रायप्पा महार. आता शंभूराजांना जेव्हा संगमेश्वरला पकडलं गेलं, त्याच्यामध्ये त्यांचा ब्राह्मण सरकारकून जो होता तो त्याने घात केला. तिथला जे ब्राह्मण त्यांचा जो स्टाफ होता शंभूराजांच्या दरबारामध्ये, हा आधीपासूनच प्लॅनिंग करत होता. तर यांच्या घातपाताने आणि काही सरदार त्यांना जाऊन मिळाले, यांच्या सगळ्यांच्या फितुरी केल्यामुळे संगमेश्वरला औरंगजेबाच्या सेनेने त्यांना पकडलं. त्याच्या आधी युद्ध झालं, त्याची मोठी सैन्य होतं औरंगजेबाचं, आणि मग शंभूराजांना पकडलं गेलं. त्या प्रसंगी त्या दिवशी रायप्पा महार शंभूराजांसोबत नव्हते, ते दुसरीकडे होते. त्यांना हे नंतर कळलं की शंभूराजे पकडले गेलेत आणि त्यांना अकलूज मार्गे असं नगरच्या जवळ बहादूरगडला आणलं. मग तिथे एक छावणीमध्ये, औरंगजेबाच्या छावणीत त्यांना ठेवण्यात आलं आणि तिथे त्यांचे प्रचंड हाल सुरू झाले. त्यांची धिंड काढली गेली, त्यांना प्रचंड टॉर्चर केलं गेलं. आणि हे टॉर्चर होत असताना रायप्पा महार तिथे पाणी वाटणाऱ्याचा ड्रेस घालून, औरंगजेबाच्या सैन्याचा ड्रेस घालून तिथे पोचले आणि त्यांनी ते बघितलं की एक महाराज स्वराज्याचा जो इन्चार्ज आहे त्याचे हे हाल होत आहेत, हे त्यांना बघवलं नाही आणि ते अत्यंत द्वेषाने त्यांनी तिथल्या सैनिक जे होते त्यांच्या आजूबाजूला गराड्यामध्ये उभे होते, त्यांची तलवार हिसकवली आणि दोन चार सैनिकांना त्यांनी तिथे मारलं. परंतु ते लाखोचं औरंगजेबाचं सैन्य होतं, अर्थातच ते लगेच सावध झाले आणि त्यांनी रायप्पा महारांना पकडलं आणि त्यांचे तुकडे तुकडे पाडले अक्षरशः. म्हणजे हा माणूस कुठली जीवाची पर्वा न करता त्या शंभूराजाला वाचवायसाठी तिथे गेला आणि त्याने ते वाचवण्यासाठी जीव दिला. लक्षात घ्या. आता नामदेवराव जाधव जे म्हणतात ते फार महत्त्वाचं आहे. ह्या चॅप्टरमध्ये त्यांनी जे दिलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे की ज्या वेळेला महाराष्ट्रातले सगळे वीर वतनदार शंड होऊन आपल्या माजघरात बसले होते, तेव्हा रायप्पा महारासारखी सर्वसामान्य माणसे आपल्या राजासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देत होते.
याचं कारणही तसंच होतं, कारण शिवरा शंभूराजांचं रा स्वराज्य, शिवरायांचं स्वराज्य म्हणजे वतनदारी, अन्याय, अत्याचार यांना पायबंद घालणारं आणि सर्वसामान्य उपेक्षित शोषित माणसाला न्याय देणारं होतं. त्यामुळे अनेक शोषितांचा उद्धार झाला होता. अशी सगळी सर्वसामान्य माणसं रयत राजांच्या पाठीशी उभी होती. परंतु वतनासाठी चटावलेले वतनदार मात्र स्वराज्य बुडावे यासाठी प्रयत्नशील होते आणि म्हणून बरेचसे त्यातले फितूर देखील झाले होते. रायप्पाच्या बलिदानाने पुन्हा एकदा सिद्ध केले की संभाजीराजांवर सर्वसामान्य जनता किती अलोट प्रेम करत होती, म्हणजे त्यांची प्रतिमा जनतेमध्ये किती महान होती. एक महान रयतेचा राजा अशी त्यांची प्रतिमा होती आणि त्यांच्यासाठी म्हणूनच रायप्पा महारांसारखे जे अंगरक्षक होते, सर्वसामान्य सैनिक होते, रयत होती, ती जीव द्यायला देखील तयार होती. पण मग यांची चर्चा का केली जात नाही? कारण रायप्पा महारांची चर्चा केली की मग गणपत महार येतो. गणपत महाराने सगळं, मी त्याच्यावर पाहिजे तर सेपरेट व्हिडिओ करेल, म्हणजे संभाजीराजांचे तुकडे तुकडे त्यांना वैदिक पद्धतीने मारण्यात आलं. औरंगजेबाच्या जरी ताब्यात होते ते तरी तिथले जे ब्राह्मण जे कर्मचारी होते, जे संभाजीराजांच्या विरोधात होते, त्यांनी वैदिक पद्धतीने संभाजीराजांची हत्या केली. कारण अशा प्रकारची हत्या औरंगजेबाने कोणाची दुसऱ्या इतर व्यक्तीची केलेली नाही, शत्रूची केलेली नाही, फक्त संभाजीराजांचीच अशी अशा पद्धतीने हत्या झाली. तर त्यानंतर गणपत महारचं पात्र पुढे येतं आणि त्याच्यातूनच पुढे बदला घेण्यासाठी जे आहे ते भीमा कोरेगाव झालेलं आहे. तर या लोकांची नावं घेतली, रायप्पा महाराचं नाव घेतलं की गणपत महार येतो, गणपत महार आलं की भीमा कोरेगाव येतं, भीमा कोरेगाव आलं की पेशवे एक्सपोज होतात, संभाजीराजांना पकडून देणारे सगळे ब्राह्मण कर्मचारी एक्सपोज होतात. तर हे नको असतं, म्हणून या पात्रांना न्याय मिळत नाही. यांना न्याय आपल्याला इतिहासाचं सखोल अभ्यास करून, तो पसरवून, तो शिकवून आपल्याला हा न्याय देता येईल. तर रायप्पा महारां आणि गणपत महारांवर इतिहासाच्या शालेय पुस्तकांमध्ये चॅप्टर्स येणार नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला वेगळं वाचावं लागतं. आपल्याला त्याच्यासाठी जे अभ्यास करून सत्याची मांडणी करणारे जे शिव इतिहास लिहिणारे लोक आहेत त्यांची पुस्तकं वाचावं लागतील, अशा लोकांचे व्याख्यानं ऐकावे लागतील आणि त्यातून आपल्याला आपला खरा इतिहास कळेल. जोपर्यंत आपल्याला खरा इतिहास कळणार नाही तोपर्यंत आपल्या समाजाची, कोणताही समाज असो, भारतीय समाज, बहुजन समाज, कुठलाही समाज, याची प्रगती होणार नाही. म्हणून जाणून घ्या आणि इतरांना देखील शेअर करा. पुन्हा भेटूयात. गणपत महारांबद्दलही मी लवकरात लवकर बोलण्याचा प्रयत्न करतो. जय हिंद, जय शंभूराजे.